आणि मित्रांनो, आपल्या प्रणितला चांगल्या साईजचे आलेले ते म्हणजे हेसाल. हेसाल आहे ते पूर्ण आपली याच्यामध्ये गुंतली लाईनमध्ये बघा. हेसाल बघा, हेसाल बघा. आपल्या मित्रांनो काहीतरी आलंय बघा. पहिली सुरुवात मित्रांनो आपली आणि पहिल्याच काढलंय परत एकदा प्रणितनी, ते म्हणजे हेकरू. साईज बघा आणि कलर बघा कसला खतरनाक आहे तो. मित्रांनो, मी गणेश पाटील तुमच्यासाठी परत एकदा नवीन फिशिंगची व्हिडिओ घेऊन येणार आहे मित्रांनो. तर आज परत एकदा आम्ही आलो आहे चौघजण मित्रांनो. बऱ्याच दिवशी मी बोलत होतो आपल्यासोबत जय नाही, जय नाही, जय देखील आला. जय बऱ्याच दिवशी तो येत नाही, त्याला क्रिकेटचा खूप असा वेड लागला आहे मित्रांनो. तर बघू आज फिशिंगला आपल्याला काय गेम होत आहे. व्हिडिओमध्ये नवीन असेल प्लीज सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. चला कंटिन्यू या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करेन.
अरे याच्या त्या दिवशी व्हिडिओ करत होता. क्वालिटी वाढव व्हिडिओची,
आपल्या सारखा चलो.
लेंथ वाढव. पाणी कडक आहे. काय निवाल का होतं काय ते
आणि मस्त आहे.
एक मिनिट घेऊ
आणि मित्रांनो, पहिलाच आपल्या आल्या आल्या मित्रांनो आपल्याला काहीतरी आलंय नरेशला हँडलाईन
ते काय
या या. आणि मित्रांनो, आलेला शिनेवडा तो गेला.
ते विशाला झोपलेलं काय
हा मित्रांनो, जयचा आत्ताच काहीतरी सुटले, चांगल्या साईजचं त्याला लागलेलं सुटलंय.
काय ती सर्व गेली वाटते.
घे. तर मित्रांनो, जयला आता काहीतरी असं झुपल्यासारखं वाटते, तर समजेल काय तिथे. आणि मित्रांनो, परत एकदा जयला काहीतरी आलेलं आहे. आणि जयला आलेलं ते म्हणजे मित्रांनो आट्टे मारणार हेसाल. आणि पूर्ण बघा तिने कसे आट्टे मारले ते. हेसाल बघा कशी गुंतलेली आहे ती. हे नाही का जराशी, हे बघा कसे आट्टे मारते ती. पहिलीच जयने काढलेले ते हेसाल असे वरती जरा जयने काढलेले ते म्हणजे हेसाल. आई दे जयने काढले ते हेसाल मित्रांनो. आणि मित्रांनो, आपल्या प्रणितला चांगल्या साईजचे आलेले ते म्हणजे हेसाल. हेसाल आहे ते पूर्ण आपली याच्यामध्ये गुंतली लाईनमध्ये बघा. हेसाल बघा, हेसाल बघा पूर्ण कशी आट्टे मारते ते पाण्यामध्ये. बघा कसली आट्टे मारते. हे बघा खतरनाक अशी साईज काढलेली आहे ते म्हणजे हेसाल. आणि मित्रांनो, हेसालीची खासियत म्हणजे आपली हेसाल आहे ना, ही तुम्हाला दिसते ती, ही खायला एक नंबर असते मित्रांनो. म्हणजे कमरेला ना औषधी असते मित्रांनो.
काय केलंस?
तुम्ही पण नक्की आणि 100% ट्राय करा.
नाव काढलं कोणाचं तुम्ही?
बघा हेसाल बघा, हेसाल बघा. जे हाताने घे जरा,
काय हातान घे.
हाताने घे जरा.
घे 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 हातात घे. तो डायरेक्ट तो हे बघ इथून तोड टाक.
आणि जय आहे ना तो आपला हेसाल आहे ना तो तोडून टाकल.
तो जास्त हेसालीच करते, कारण का तोच दिसते हेसाली सारखा.
मित्रांनो, आपल्या मित्राला काहीतरी आलंय बघा. पहिली सुरुवात मित्रांनो आपली आणि पहिल्याच काढलंय परत एकदा प्रणितनी, ते म्हणजे हेकरू. साईज बघा आणि कलर बघा कसला खतरनाक आहे तो. हा बघा, एक नंबर कलरचं प्रणितनी काढलेलं आहे. वरती धर. इथे बघ. मित्रांनो, खतरनाक कलर बघा आणि हुकअप बघा कसला झालाय तो, एकदम फॉल हुकअप झालाय जबरदस्त. आणि तो आता आपला काढ जय, जय काढ. काढ. म्हणजे दाखव वरती.
माझा एक फोटो काढ.
ओके, दरी दरी अंगावर, अंगावर अंगावर धर. वरती म्हणजे अंगावर.
घरी घरी वट चाले वट.
तर मित्रांनो, आज आपल्याला लागल्यात ते म्हणजे फोटो का त्या म्हणजे हेसाली. अशाने आलो होतो आपण का आपल्याला काहीतरी लागेल आणि आज आपल्याला लागले ते म्हणजे हेसाली. ते दाखवतच. त्यांचे फोटो काढत का पटकन. आणि मित्रांनो, आपल्याला भेटला ते कडक साईजचा हेसाली. कर पटकन कर. तर मित्रांनो, आता आहे ना आपण बराच टाईम झाला मित्रांनो, आज कमीत कमी 4 ते 4:30 वाजलेत. आपण आलो होतो 2ला, 2 ते 2.5 तास फिशिंग करून सुद्धा मित्रांनो आज आम्हाला फक्त आणि फक्त हेसाली आणि एक हेकरू लागला आपल्या मित्राला प्रणितला. तर आता थोड्या टाईमानंतर आपण इथं थांबू आणि जाऊ पुढच्या स्पॉटवर, बघू त्या स्पॉटवर देखील आपल्याला काय मिळते मच्छी. जर भेटली तर तुम्हाला नक्कीच दाखवण्याचा प्रयत्न करेन व्हिडिओमध्ये. व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा आणि आपल्या चॅनल जर नवीन असेल सबस्क्राईब केल्याशिवाय पण जाऊ नका. तर चला, थोड्या टायमानंतर आता आपण निघू ते दुसऱ्या स्पॉटवर.